नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी bhagwat dhawale Marathi education चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपलं एकच म्हणणं आहे, बघून लिहिण्यापेक्षा समजून उमजून लिहा. तर तुमचं वही, पुस्तक आणि पेन सोबत ठेवा. त्यानंतर संपूर्ण सराव संच लिहून काढा, तुमच्या पालकांना दाखवा, शिक्षकांना दाखवा, तपासून घ्या. आणि व्हिडिओ आवडलास तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. सराव संच पाचवा, प्रश्न पहिला, बेरीज करा. चला तर बेरीज करूया.
विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्यापूर्वी तुम्हाला एक चार्ट मी सांगतो, तो चार्ट तुम्ही तुमच्या पाठ ठेवा. ज्या प्रकारे समजा आपल्याला दोन संख्येचे चिन्ह वेगवेगळी आली तर काय करायला हवं. साधारणपणे समजा जर पहिले संख्येचं चिन्ह धन आलं आणि दुसऱ्या संख्येचं चिन्ह धन आलं तर त्यांची बेरीज करावी आणि त्यांच्या उत्तराला चिन्हसुद्धा धनच असायला हवं. ठीक आहे. त्यानंतर जर पहिली संख्येचं चिन्ह ऋण आलं, दुसऱ्या संख्येचं चिन्ह ऋण आलं तर काय करायला हवं, तर त्या ठिकाणी बेरीज करायला हवे आणि उत्तराला चिन्ह ऋण द्यायचं आहे. ठीक आहे. ही प्रोसेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त बेरजेला लागू करावी बेरीज करतेवेळी किंवा दोन संख्येचं चिन्ह वेगवेगळं आल्यानंतर कुठली क्रिया करावी यासाठी. वजाबाकीसाठी वेगळा नियम आहे थोडा, तो आपण नंतर बघूया या ठिकाणी. आणि त्यानंतर जर एखाद्या चिन्ह पहिल्या संख्येचं चिन्ह धन आलं आणि दुसऱ्या संख्येचं चिन्ह ऋण आलं तर त्या ठिकाणी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि उत्तराला जर चिन्ह द्यायचं असेल तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं. आपण बघूया थोड्या वेळानं कसे करायचे ही. त्यानंतर परत चौथा आहे की पहिली संख्या ऋण आली, दुसरी संख्या धन आली तर पुन्हा तीच प्रोसेस, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि उत्तराला मात्र मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं. तर हा चार्ट तुम्ही पाठ म्हणजे पाठच ठेवा, जेणेकरून तुम्हाला बेरीज वजाबाकी समजायला सोपी होईल. आपण सोडूया आता पहिला प्रश्न. पहिला प्रश्न सांगितला आहे 8 अधिक 6, 8 आणि 6 झाले 14. त्यानंतर 9 वजा 3. आता मी तुम्हाला नियम सांगितला होता, एका चिन्हाचं धन आणि एका चिन्हाचं ऋण असल्यावर बेरीज करते वेळेस काय करायचं. आपण इथे बघू शकता आता या ठिकाणी धन ऋण, तर काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. म्हणजे आता काय करायची, मोठी संख्या कोणती याच्यातली 9, लहान संख्या 3. या ठिकाणी चिन्ह तात्पुरत्या स्वरूपाचे विसरून जायचं, तेव्हाच हा चार्ट आपल्याला समजण्यास सोपं होईल. 9 वजा 3, 9 मधून 3 गेलेत, खाली उरले 6. आणि उत्तराला चिन्ह कोण द्यायचं, मोठ्या संख्येचं. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे, धन. त्याच्यामुळे आता या संख्येला आपल्याला धन चिन्ह राहील. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे 5 अधिक वजा 6. 5 अधिक वजा 6, इथे या संख्येचं धन आहे, या संख्येचं ऋण आहे. तर धन ऋण असल्यावर काय करावं लागतं, तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. परत 6मधून 5 गेलेत, खाली उरला 1 आणि उत्तराला चिन्ह काय आहे, मोठ्या संख्येचं. मग मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे, 6चं चिन्ह वजा, तर या ठिकाणी वजा लिहून टाका. त्यानंतर चौथा प्रश्न आहे वजा 7 अधिक 2.
म्हणजे आता पुन्हा इथे चिन्ह वेगवेगळे आले तर काय करायचं आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या, 7मधून 2 गेलेत 5, उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह, मोठी संख्या कोणती आहे तर वजा 7, ते चिन्ह देऊन टाका वजाचं. त्यानंतर वजा 8 अधिक 0, पुन्हा वजाबाकी, वजा 8 म्हणून 0 गेलेत, उरलेत फक्त वजा 8. आता दोन्ही संख्येचं चिन्ह ऋण ऋण आहे, बेरीज करते वेळेस ऋण ऋण असल्यावर काय करायचं, काय करावं तर बेरीज करावी. मग करा 5 आणि 2 7, पण उत्तराला चिन्ह काय असावं तर ते असावं वजा. अशा प्रकारे तुम्ही ह्या चार्टच्या सहाय्याने तुम्हाला सोपं जाईल. चला तर बघूया पुढील प्रश्न.
प्रश्न दुसरा, खालील सारणी पूर्ण करा. चला तर पूर्ण करूया.
विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नात देखील पहिल्या प्रश्नासारखेच आपल्याला बेरीज करायची आहे. जर आपण बेरीज करताना या ठिकाणी आपल्याला एक आराखडा चार्ट दिलेला आहे, तर या चार्टला बघून आपल्याला बेरीज करायची आहे. जसे की आपण या ठिकाणी दिलेले आहे वजा 2 अधिक 8, म्हणजे या ठिकाणी लिहिलं आपण वजा 2 अधिक 8 बरोबर 16. त्याचप्रमाणे या ठिकाणी लिहिताना 6 इकडचे 6 अधिक 8, 6 अधिक 8, 6 आणि 8 झाले 14. तर या ठिकाणी आपण उत्तर देऊया. त्यानंतर 0 अधिक 8, मग हा 0 अधिक 8 लिहिला तर या ठिकाणी आपलं उत्तर येईल 8. त्यानंतर ऋण 4 अधिक धन 8. आता या ठिकाणी एक ऋण आहे एक धन आहे, मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, 8तून 4 गेलेत, खाली उरलेत 4, उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे 8. त्याचप्रकारे या ठिकाणी देखील आपल्याला हीच पद्धत अंमलात आणायची आहे की ऋण 2 अधिक 4, आपण या ठिकाणी लिहूया ऋण 2 अधिक 4, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, 4मधून 2 गेले खाली उरले 2, मोठ्या संख्येचे चिन्ह धन आहे तर धन, तर या ठिकाणी आपण लिहूया 2. त्यानंतर पुढची संख्या आहे 6 अधिक 4, मग या ठिकाणी लिहून घेऊया 6 अधिक 4, दोन्ही संख्येचे चिन्ह धन आहे म्हणून आपण दोन्हीची बेरीज करूया, हे झाले 10, तर या 6 अधिक 4चं उत्तर आलं 10. त्यानंतर पुढची संख्या आहे 0 0 अधिक 4, 0 अधिक 4. या ठिकाणी चार्ट लिहिताना लक्षात असू द्या की आपला हा जो चार्ट लिहिण्यासाठी या ठिकाणी उत्तर काढण्यासाठी या डाव्या बाजूच्या संख्येमध्ये जी वरतून येणारी संख्या आहे तर ती बेरीज करायची आहे, इकडच्या संख्येमध्ये ही संख्या ॲड करायची आहे म्हणजे अधिक करायची आहे. तर 0 आणि 4 झालेत 4, तर या ठिकाणी आपण लिहून घेऊया 4. त्यानंतर पुढचे आहे ऋण 4 अधिक 4, धन ऋण आहे, त्यामुळे यांची काय मोठ्या संख्येतून दोन्ही संख्या सारख्याच आहे, वजा वजा राहिले राहिले 0. या ठिकाणी उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे शून्याला चिन्ह नाही दिलं तरी चालतं, 0. त्यानंतर पुढचा आहे ऋण 2, ऋण 2 अधिक ऋण 3. या ठिकाणी लिहून घेऊ आपण ऋण 2 अधिक ऋण 3. दोन्ही संख्या ऋण ऋण आहेत, तर उत्तर लिहिताना त्यांची बेरीज करायची. 3 आणि 2 झाले 5, उत्तराला चिन्ह ऋण. त्यानंतर आहे 6 अधिक ऋण 3, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, 6मधून 3 गेले खाली उरले 3, मोठ्या संख्येचे चिन्ह तर धन. त्यानंतर काय आहे 0 अधिक ऋण 3, ऋण 3मध्ये 0 टाकले तर त्याचं उत्तर तेच असेल ऋण 3. त्यानंतर ऋण 4 अधिक ऋण 3, या ठिकाणी दोन्ही संख्या ऋण ऋण आहे तर त्यांची बेरीज करा, 4 आणि 3 7, उत्तराला चिन्ह ऋण. तर या ठिकाणी उत्तर लिहून घ्या आपण ऋण 5 3 ऋण 3 आणि ऋण 7. त्यानंतर पुढची संख्या आहे की ऋण 2 अधिक ऋण 5, या ठिकाणी लिहून घ्या ऋण 2 अधिक ऋण 5, दोन्ही संख्या ऋण ऋण आहे त्यांची बेरीज करा, 5 आणि 2 झाले 7, उत्तराला चिन्ह ऋण. त्यानंतर 6 अधिक ऋण 5, तर या ठिकाणी धन ऋण आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, 6तून 5 गेले खाली उरला 1, उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजेच धन. त्यानंतर पुढची संख्या आहे 0 अधिक ऋण 5, हे 0 अधिक ऋण 5 या ठिकाणचं उत्तर लिहिण्यासाठी तर आपण 0मध्ये ऋण 5 टाकले तर उत्तर आपलं ऋण 5च येईल. त्यानंतर शेवटची संख्या आहे ऋण 4 अधिक ऋण 5, ऋण 4 अधिक ऋण 5. तर अशा प्रकारे यांची आपण बेरीज करायची. दोन्ही संख्या ऋण ऋण आहे, दोन्हींची बेरीज करा, 5 आणि 4 झाले 9, उत्तराला चिन्ह ऋण. तर अशा प्रकारे आपण उत्तरे सोडू शकता. या चार्टमध्ये लिहून घेऊया ऋण 5 आणि हे झाले ऋण 9. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू. अशाच प्रकारे तुम्ही स्वतःहून काही चार्ट तयार करा, त्यांचे उत्तर शोधा, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. चला तर यानंतर बघूया आपला पुढील सराव संच.
तर विद्यार्थी मित्रांनो, सराव संच आवडलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच समोर दिलेलं बेल आयकॉनचं बटन ते देखील ऑन करा, जेणेकरून सर्वात अगोदर नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर तुम्ही जर खाली Marathi education चॅनलवर जर क्लिक केलं तर या संदर्भात असलेले बाकीचे सर्व व्हिडिओ किंवा बाकीच्या वर्गांचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत मिळेल. तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रांना देखील कळवा. चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल.